TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं आज गुरुवार दिनांक 27 जून 2024 रोजी प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदरभाऊ कामठे यांच्याकडून पुरंदर तालुक्यातील इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी प्रत्येक विद्यालयातून प्रथम आलेल्या आणि तालुक्यात प्रथम आलेल्या एकूण 75 विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ प्रतिष्ठानच्या वतीनं गुरुवर्य नारायण महाराज माध्यमिक विद्यालय हिवरे येथे संपन्न झाला. 1 लाख रुपये रोख शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक साहित्य देऊन विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना ट्रिनिटी इंजिनिअरिंग कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष कल्याणशेठ जाधव यांनी विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारचे ज्ञान आत्मसात करून जागतिक स्तरावरती आपला ठसा उमटवावा, जीवनामध्ये पुढे जात असताना सामाजिक बांधिलकी जपावी, या क्षेत्रामध्ये जाऊ त्या ठिकाणी अग्रभागी राहण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन विद्यार्थ्यांना केलंय. सदर प्रसंगी मार्गदर्शन करताना जालिंदरभाऊ कामटे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ म्हणजेच कौतुकाचा भाग आहे. तुम्ही खूप छान मार्क्स मिळवले, त्यामुळे तुमच्या पाठीवर कौतुकाची टाकलेली ही थाप आहे. ही कौतुकाची थाप घेऊन जाताना हेही लक्षात ठेवून जा की ही गुणवत्ता आपल्याला टिकवता आली पाहिजे आणि याच गुणवत्तेच्या आधारे आपल्या भविष्यातील स्वप्नपूर्तीसाठी याची मदत होईल. तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी खूप शुभेच्छा, खूप मोठे व्हा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, अध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे होते. सदर प्रसंगी निलेश जगताप, माजी सभापती, पंचायत समिती पुरंदर, भानुकाका जगताप, संतोष जगताप, पांडुरंग देवकर, एम के गायकवाड, भारतीताई गायकवाड, सरपंच हिवरे, रामदास कुदळे, उपसरपंच हिवरे, गुलाब गायकवाड, सागर कुदळे, पुरुषोत्तम तिवटे, नंदुशेठ गायकवाड, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि इतर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विकास भोसले यांनी केले. मुख्याध्यापिका सुनीता रायडू यांनी आभार व्यक्त केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.